नमस्कार, मी अश्विनी आव्हाड, मी Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आईच्या साडीपासून नाही तर आईच्या ब्लाऊज पीसपासून आपण सुंदर असे एक दोन वर्षाच्या मुलीला फ्रॉक शिवणार आहोत. हे बघू शकता, हे दोन ब्लाऊज पीस आहेत. फक्त आपल्याला हे दोन्ही एकत्र करून त्याचे दोन सुंदर छान असे फ्रॉक शिवायचे आहे. आता आषाढी एकादशी येणार आहे, त्यासाठी त्या मुलीला स्कूलमध्ये घालण्यासाठी आपल्याला फ्रॉक शिवायचे आहे. तर आपण दरवेळेस बघतो की सा आईच्या साडीपासून मुलींना फ्रॉक बनवतात, तर आज आपण आईच्या ब्लाऊज पीसापासून पण फ्रॉक शिवणार आहे आहोत. तुम्ही बघू शकता, हा एक मीटर असा खूप मोठा ब्लाऊज पीस आहे. तर आपल्याला छान अशी याची एक दोन फ्रॉक शिवायचे आहेत. दोन वर दोन वर्षाच्या किंवा तीन वर्षाच्या मुलींचा फ्रॉकसुद्धा एका ब्लाऊज पीसमध्ये होऊन जातो, पण आपल्याला ह्या दोन्ही क ब्लाऊज पीस एकत्र करून छान असे एक फ्रॉक शिवायचे आहे. म्हणजे वरचा भाग जो आहे तो ह्या कलरचा बनवायचा आहे, ह्या ब्लाऊज पीसचा बनवायचा आहे, आणि खाली जो चुन्यांचा घेर येतो तो ह्या कपड्याचा, ह्या ब्लाऊज पीसाचा बनवायचा आहे. कारण कस्टमरची तशी डिमांड आहे, म्हणून आपण म्हणून त्यांनी हे दोन ब्लाऊज पीस दिलेले आहेत. त्याच्यासाठी मी सेम असं पिंक कलरचंच अस्तर घेतलेलं आहे, जेणेकरून दोन्ही साईडने एकच, दोन्ही साईडने वर आणि खाली एकाच कलरचा अस्तर आपण यूज करणार आहोत. <clears throat> तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण कटिंग करूया. अशा प्रकारे मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. ही अस्तरची कटिंग आहे. हा ही पुढची बाजू आणि ही मागची बाजू बाजू तुम्ही बघू शकता. इथे मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. कटिंग मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये नाही दाखवली, कारण आता मागेच जो मी वन पीस दोन वर्षाच्या मुलीचा जो वन पीस शिवलेला आहे त्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे इथे मी डायरेक्टली अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. दोन वर्ष दोन वर्ष ते तीन वर्षाच्या मुलींना गळा रुंदी ही दीडची ठेवायची आणि शोल्डर ही चारची ठेवायची आणि जो मोंढा असतो तो मोंढा तो साडेचारचा ठेवायचा. अशा प्रकारे मी इथे अस्तरची कटिंग केलेली आहे. आणि आता आपण वरच्या बाजूला मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज पीसावर कटिंग करूया. वरच्या बाजूला मी हा कलर ठेवणार आहे आहे हा मोरपंखी कलर आहे. तर वरच्या साईडला आपण हा कलर, ह्या कलरवर अस्तरची कटिंग करून घेऊया. इथे जी शो इथे जो काठ दाखवलेला आहे तुम्ही बघू शकता, इथे जो काठ दाखवलेला आहे तो आपल्याला पुढच्या साईडने जो कमरेवर येण्यासाठी त्या त्या साईडने आपण कपडा फोल्डिंग करून तिथे अस्तरची कटिंग करून घेऊया. कपडा असा व्यवस्थित, आपल्याला हा पूर्ण रुंदीचा कपडा लागत नाही, तर घेतानाच आपण कधी पण व्यवस्थित आपल्याला जे जितका पाहिजे तितका आपण फोल्डिंग करून घ्यायचा, जेणेकरून आपला कपडा वेस्ट जात नाही आणि आपला कपडा वाचतो. हे बघू शकता तुम्ही इथे असं व्यवस्थित मी आता हा कपडा आपण याच्यावर मी इथे ठेवून इथे आपण आता कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे मी ते कपड्यावर कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण याची फिनिशिंग करूया. तिथे गळ्याच्या साईडने शिलाई मारायची आणि गळ्याच्या साईडने शिलाई मारल्यावर जी हाताची बाजू आहे त्या हाताच्या बाजूला दोन्ही साईडकडून शिलाई मारून आपण कपडा पलटी करायचा, जेणेकरून आपल्याला इथे दुसरी पट्टी घेऊन इथे फिनिशिंग करायची गरज नाही. जशी इथे शिलाई मारतो तशीच ह्या साईडने पण शिलाई मारून कपडा पलटी करून व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची. अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता आता आपली पूर्ण फिनिशिंग रेडी झालेली आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गळ्याच्या ठिकाणी आणि हाताच्या साईडला पण आपण शिलाई मारून पलटी मारलेली आहे. ही बघू शकता किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे. बघू शकता गळ्याच्या साईडने हाताच्या साईडने खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आता आपण इथे ही दोन्ही भाग एकत्र करून इथे शोल्डर फिटिंग करूया. अर्ध्या अर्ध्या इंचावर मार्क करून मी शोल्डर फिटिंग करून घेते. आणि आपण इथे जो आपल्याला उरलेला कपडा जो आहे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे खाली आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून खालच्या साईडने आपल्याला हा पिंक कलरचा कपडा लावायचा लावायचा आहे. तर मी हे शोल्डर फिटिंग करून झाल्यावर इथे छोट्या छोट्या चून देऊन तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या चून देऊन मी इथे पूर्ण हे असा खूप खूप छान प्रकारे आपला इथे फ्रॉक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी दोन्ही साईडकडून नॉट लावलेली आहे, जेणेकरून मुलीला फिटिंग किंवा लूजमध्ये घालायचं असेल तरी ती घालू शकते. तुम्ही बघू शकता एक मीटरच्या ब्लाऊज पीसमध्ये दोन ते तीन वर्षाच्या मुलीचा छानसा असा फ्रॉक इथे रेडी झालेला आहे. फक्त आपण ब्लाऊज पीस हा दोन ब्लाऊज पीसमध्ये कॉन्ट्रास्ट अशी फ्रॉक बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशा प्लेट्स पडलेल्या आहेत, घेर पण आलेला आहे. आणि ही फ्रॉक कशी झाली हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.